ओम शांती. 30 एप्रिल 1983. या मुरलीचं नाव आहे परमपूज्य बनण्याचा आधार. बापदादा म्हणतात, सगळे मुलं मधुबन महान तीर्थावर मेळा साजरा करायला आले आहेत. याच मेळ्याची यादगार अजूनही तीर्थांवर मेळे भरवतात. यावेळेस प्रत्येक श्रेष्ठ कर्माचे यादगार चरित्राच्या रूपात, गीतांच्या रूपात पाहत आहात आणि ऐकत आहात. चैतन्य श्रेष्ठ आत्मा आपले चित्र आणि चरित्र पाहतही आहेत आणि ऐकतही आहेत. आमचेच हे पार्ट पुन्हा करत आहोत. ही स्मृती, हे ज्ञान कोणत्याच महान आत्म्याला वा धर्मपित्याला नाही. पण तुम्हा ब्राह्मणांना इतकी स्पष्ट स्मृती आहे की 5000 वर्षाची गोष्ट जशी काल घडलेली गोष्ट आहे. आज आणि उद्या या शब्दातच 5000 वर्षाचा इतिहास समावलेला आहे. भारतात 33 कोटी देवतांना नमन करतात. म्हणजे तुम्हा श्रेष्ठ ब्राह्मण सो देवतांच्या वंशचेही वंश, त्यांचेही वंश, सगळ्यांचे पूजन नाही तर गायन करतातच. जे स्वतः पूर्वज आहेत त्यांचं नाव किती श्रेष्ठ असेल आणि पूर्वजांचे पूजनही खूप श्रेष्ठ असेल. 9 लाखाचेही गायन आहे. 16,000चेही गायन आहे. 108चेही गायन आहे आणि 8चेही गायन आहे. सगळ्यांचेच गायन आहे. कारण जे भाग्यविधाताचे मुलं बनले, या भाग्यामुळे यांचे गायन आणि पूजन दोन्ही होते. काहींचे नियमपूर्वक पूजन होते. दोन्हीमध्ये फरक आहे. स्वतःच स्वतःला विचारा, मी कोणती पूज्य आत्मा आहे? कोणी कोणी भक्त देव नाराज होऊ नये म्हणून भीतीने पूजा करतात. कोणी कोणी भक्त दाखवण्यासाठी पूजा करतात. कोणी कोणी समजतात की भक्तीचा नियम कर्तव्य म्हणून पूजा करतात, मनातून असो की नसो. चारही प्रकारचे भक्त कोणत्या ना कोणत्या प्रकारे बनतात. इथे पण देवात्मा बनणारे, ब्रह्मा कुमार कुमारी म्हणवणारे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. जे नंबर 1 पूज्य आहेत ते नेहमी सहज प्रेमाने आणि विधिपूर्वक याद आणि सेवा म्हणजेच योगी आत्मा, दिव्य गुण धारण करणारी आत्मा बनून चालत आहेत. चारही विषयांमध्ये विधी आणि सिद्धी त्यांना प्राप्त आहे. दुसऱ्या नंबरचे विधिपूर्वक नाही, पण नियम आहे म्हणून याद आणि सेवा करतील, पण नियम समजून करायचंच आहे या लक्ष्यमुळे कायद्याप्रमाणे त्यांचा फायदा होतोच. त्यांची स्थिती सुधारत आहे. मनातील प्रेम सहज वाढत जातो. कधी कधी कठीणही वाटते, कधी मेहनतही करावी लागते, कधी प्रेमाचाही अनुभव होतो. नंबरवार लवलीन असतात. 2 नंबरचे प्रेमात असतात. तिसरा नंबर चारही विषय मनापासून नाही तर दाखवण्यासाठी करतात. बाबांची आठवण करण्यासाठी बसतील, तेही दुसऱ्यांना दाखवण्यासाठी. सेवा पण अशी करतील की सगळ्यांच्या नजरेत आले पाहिजे. जशी वेळ तसा अल्पकाळाप्रमाणे रूपही धारण करतील, पण बुद्धी जास्त चालवतील आणि मन रिकामं असेल. नंबर 4, कोणी काही म्हणेल का?
या भीतीने हा तर शेवटचा नंबर आहे, पुढे जाऊच शकत नाही, कोणी या नजरेने पाहणार नाही याची काळजी घेतात. ब्राह्मण तर बनले, शूद्र जीवनही आवडत नाही. ब्राह्मण जीवनात विधिपूर्वक चालण्याची हिंमत नाही, म्हणून मजबुरी आहे, अशा भीतीने चालत राहतात. कधी कधी श्रेष्ठ जीवनाचा अनुभवही करतात, म्हणून या जीवनाला सोडूही शकत नाही. अशा आत्म्यांची पूजा पण भीती वाटते म्हणूनच केली जाते. दाखवणाऱ्यांची पूजा पण दाखवण्यापुरतीच होते. लोक मनापासून पूजा करत नाही. बापदादा म्हणतात, जसे आता नंबर बनतील त्याप्रमाणेच सतयुग त्रेताच्या राजपरिवारामध्ये वा प्रजेमध्ये नंबर बनतील आणि द्वापर कलयुगमध्ये अशीच भक्तांची माळ बनेल. स्वतः ठरवा मी कोण? या चारमध्ये माझा नंबर कुठे आहे? चारपैकी कुठेही असले तरी भाग्यविधाताची मुलं बनले तर पूज्य बनणारच आहे. नामी ग्रामी म्हणजे श्रेष्ठ. पूज्य 16,000 पर्यंत नंबरवार बनतात. बाकी 9 लाख कलियुगाच्या शेवटपर्यंत थोडेफार पूज्य बनतात. बापदादा म्हणतात, गायन सगळ्यांचेच होते. गायनचा आधार आहे भाग्यविधाताचे बनणे आणि पूजनचा आधार आहे चारही विषयात पवित्रता, स्वच्छता, सच्चाई आणि सफाई. अशा मुलांना बापदादाही नेहमी फुलांनी पूजा करण्यायोग्य म्हणजेच श्रेष्ठ मानतात. परिवारही त्यांना श्रेष्ठ मानतो आणि विश्व पण वाजे वाजवून त्यांची मनापासून पूजा करतात.
भक्त त्यांना आपली कुळदेवता मानून पूजा करतात, मनात समावून घेतात. बापदादा म्हणतात, मी फक्त पिता नाही तर परमपिता आहे. मग तुम्हाला परमपूज्य बनवणारच. बापदादा मुलांना पाहून आनंदित होतात. प्रेमात मेहनत जाणवू न देता इथे येतात. इथे आल्यावर मुलं आरामात राहतात. पारसपुरीमध्ये पोहोचले. इथे पारस आत्म्यांचीच संगती आहे. वातावरणही सोन्यासारखं बनवणारं आहे. संगमयुग पूर्ण अमृतवेलाच आहे, कारण बाबा येतात म्हणजे अमृतवेला बनला. ब्राह्मण जीवनाचा मुख्य आधार आहे स्मृती. स्मृती नेहमी समर्थ असली तर नेहमी विजय आहे. जसे शरीरासाठी श्वास जरुरी आहे, तसेच नेहमी स्मृती पाहिजे की हे ब्राह्मण जीवन विशेष जन्म आहे. श्रेष्ठ ते श्रेष्ठ बापासोबत श्रेष्ठ पार्टधारी आहोत. अशा श्रेष्ठ पार्टधारीचा प्रत्येक संकल्प, प्रत्येक बोल विशेष असला पाहिजे. ओम शांती.